खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडीतो लाकड माय पेटविते चुल्हा, बाप फोडीतो लाकड माय पेटविते चुल्हा. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो जग करी हापाहाप, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापाहाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टी बाप माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. थांबायचं <laughs> बरं.